राज्यात सध्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने ठिकठिकाणी महिलांचे हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे होत आहेत. मात्र आजही अनेक ठिकाणी विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित आणि एकल महिलांना या कार्यक्रमापासून वंचित ठेवले जात असल्याचं चित्र दिसून येतं. या सामाजिक अन्यायाविरोधात जागर करण्यासाठी बुलढाण्यातील मानस फाउंडेशन पुढे सावरलं आहे. दत्तात्रय लहाने यांच्या संकल्पनेतून मानस फाउंडेशनच्या वतीने 8 दिवस 8 गावांमध्ये जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. हळदी कुंकू तसेच इतर सामाजिक व धार्मिक कार्यक्रमामध्ये विधवा व एकल महिलांना सन्मानाने सहभागी करून घेण्याचा संदेश या अभियानातून दिला जात आहे. या उपक्रमाची सुरुवात बुलढाणा तालुक्यातील नांद्रा कोळी गावापासून करण्यात आली आहे. येथे जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी अमोल दिघुळे यांच्या अध्यक्षतेखाली हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात विधवा व एकल महिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मानस फाउंडेशनचे अध्यक्ष दत्तात्रय लहाने, संस्थेचे पदाधिकारी, गावचे सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष तसेच विविध क्षेत्रातील नागरिक व महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. समाजातील रूढी परंपराच्या नावाखाली महिलांवर होणारे भेदभाव संपवण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. पुढील 8 दिवसात बुलढाणा जिल्ह्यातील 8 गावांमध्ये विधवा, परित्यक्त्या व एकल महिलांच्या सन्मानार्थ अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत.